हॅलो गाय, गुड मॉर्निंग. तर मम्मीने आमची आणि मी आता आता तुम्हाला दाखवतो. आता इथं दीदी झोपले, तर सामान आहे म्हणून तुम्हाला वर. आता आता मी तुम्हाला दाखवतो. चला, आता मॉनिटर काय
पावडर कोण लावून दिलं रे?
आजी आजी मामा.
एवढं छान.
हा.
इकडे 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 किशी दे.
गाई.
पटकन दे, तुला जाऊ नाही देणार. टेट लॉक करून ठेवले आता. आता तू नाही जाऊ शकत. किशी दिल्यावरच जाणार. पटकन दे. मा आवाज नाही आला.
मा.
मा मा.
मा.
गाणं म्हणून दाखवत नाही हा?
आता तू तुम्हाला
दीदी, तू आणि मम्मा तुम्ही म्हणताय ना ते गाणं.
काय?
ते गाणं म्हणून दाखव ना.
म्हणते मम्मी.
तू गाणं म्हणून दाखव आधी.
मम्मी दुकाने.
कोणतं गाणं आहे ते म्हणतात? कोणतं गाणं आहे रे? तू, दीदी आणि मम्मा तुम्ही तिघ जण म्हणताय गाणं. हा.
अरे मैं मारी जावा बजे तनु जावा मैं रावा मो अरे ते मैं मारी जावा.
तुला माईक आणून देऊया काय?
काय?
माईक.
नाही.
नाही?
नाही.
असंच म्हणणार?
नाही. हा.
तुला माईक देऊ का? माईक, छोटा माईक.
नाही, एवढा मोठा.
म्हण आता, म्हण गाणं.
गाई, आता आता तुम्हाला दाखवतो. माझी गाडी गंदी झाली. दगडाचा पाऊस येत आहे आणि मी म्हणतो इथे खेळत होतो, मी मातीत खेळत होतो. आता चप्पल बघा. हे गाडी हिला उंदीर नाही थोडी आणि हिला चांगली नाव एवढी. आता हे काकट आहे. आता चला, दाखवतो. एक मिनिट, चला. बाबा, तुम्ही काय करताय? काय तुम्हाला काय दाखवते बघा.
आई भात लावत्या छानपैकी, मस्त आमटी भात खायला.
आता आता तुम्ही आता मँगो ना.
हा.
मँगो.
हा.
हा.
मला गाणं म्हण की जरा, किती छान गाणं म्हणतो तू. आणि जे बाप्पाकडे गेला नाही, पकडे जावा. बाबांनी फुलं चढवली का बघ बरं.
चावरा आहे.
चढवले. मग तो गा हे मग गणपत स्तोत्र, हे गायत्री मंत्र म्हणलं नाही तुम्ही.
चला, हे करतो बाप्पा.
मग ते फुलाचे फुलं कुठं आणल्यात सांग की.
बांधी आता बांध
बाजारात आणल्यात का आपल्या झाडाच्या इथे?
झाडाची आहे.
हा.
आता ते हे दीदीची बॅग आहे. तुम्ही आणि माझे हे आखत आहे बघा. आता आहे पण आता आमच्या दाखवतो. गाय न्यू फायनल आहे. आम्ही आता ऑर्डर केलं होता आणि आता आणि शनिपूर ऑर्डर केलं होता आणि आता आता तर मामा बघा. आता मामा काय करतोय? आता मामा
हं? हो.
काय करतोय?
मी काय नाही, मला देव बाप्पाला आता पाणी चढवतो. तू चढवलंस काय?
हा हा
पाणी चढवलं? बरं.
समोर पण शेतात गुण जाणार आहे मी आणि मी तर गुण जाणार आहे. समोर गुण जाणार आहे मी. तर मी मी गाडीत मी गाडी खूप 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 गाडीत जमाईपूर गाडीत थोडं आणि जाणार मी पण. म्हणजे काय काय झालं वाघ.